नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगरपालिका प्रशासनाने नवीन मालमत्ता कर आकारणी केली आहे. मात्र ही कर आकारणी गेल्या कराच्या दुप्पट व चौपट आहे. याबाबतच्या नोटीस वणीकरांच्या घरी पोहोचत आहे. विशेष नवीन कर आकारणीबाबत कोणताही ठराव घेण्यात आला नाही. पुढील चार वर्षासाठी ही कर आकारणी आहे. नवीन कर आकारणीमुळे वणीकर जनतेवर मोठा भार पडणार आहे. त्यामुळे ही का ही करवाढ तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी काँग्रेस नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात वणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वणी शहरात गेल्या दोन तीन वर्षापासून अनियमित पाणीपुरवठा सुरू आहे. पावसातही वणीकरांना पाणी समस्येचा सामना करावा लागत आहे. शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडलेले आहे, ठिकठिकाणी डबके साचलेले आहे. तरीही नगर परिषद प्रशासन जास्त कर आकारणी करीत आहे. ही करवाढ रद्द करावी, अन्यथा काँग्रेसतर्फे वणी नगर परिषदेवर मोर्चा काढू असा इशारा संजय खाडे यांनी दिला. यावेळी मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
महागाई वाढली, लाईट बिल प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर लोक कुठून पैसे भरायचे? नाही तर सुविधा नाही. एक दुनिया म्हणजे खड्डे, हे नाली सफाई बरोबर नाही, पाणी बरोबर येत नाही, तर याच्या चार पाच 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 दिवस नळ येत नाही.
चार चार पाच पाच दिवस नळ येत नाही.
तर तुम्ही लोकांकडून वसूल करा तर लोक जगाचे कसे?
किती मोठे डुकरं आहे त्या वणीमध्ये येऊन.
आर्थिक उत्पन्न वाढलं का? नाही वाढलं ना. आर्थिक उत्पन्न वाढलं.
नाही, पगार सुद्धा अर्धे करायला पाहिजे ना, इथे म्हणजे भुर्दंड वाढत आहे.
एक फवारणी नाही, काही नाही.
आर्थिक
हे आरोग्यासाठी आरोग्यासोबत खेळत आहे.
कर्मचाऱ्याचे पगार अर्धे करायला पाहिजे नगर परिषद उत्पन्न वाढवासाठी.
अरे तुम्ही एकदम डबल, एका व्यक्तीचे दोन हजार असेल तर सीधं दहा हजार, काय चाळीस चाळीस टक्क्यांच्या वर चालले.
नाही पण नाही नाही, हा रेशो ठरवला कसा?
तू भाऊ दहा हजार नाही, एक हजार
नाही, एक मिनिट,
कोणाचे अधिकार दिले?
तीस हजार.
रेशो ठरवला कसा? कोणी ठरवला?
कोणा ठरवला?
चार पट वाढला.
त्याने ज्याला ठरवलं त्याच्या आम्ही अ, स- स- निलंबित करण्याची मागणी करू का?
नाही, मनमा मनमा मनमानी करायची, मनमानी करायची का?
हा, ज्यांनी ठरवलं मनमानी काम केला, मनमानी केलं त्यांना ठरवलं का?
एक तर चार चार वर्ष निवडणुका घेत नाही सरकार.
नाही अधिकारी हा.
सरकार निवडणूक घेत नाही, अधिकारशाही एक, एक व्यक्ती निर्णय घेते लोकांना.
बरं, एक एक
काही पण मागणी करण्याचे अधिकार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय मागणी
नाही पण हे म- मला नाही समजत नाही, पण का कारण?
अरे काही पण नाही जी.
नगरपालिका वणी येथे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे निवेदन दिलं गेलं हे अतिशय जाचक कर लादल्या जात आहे. त्यामुळे दहा ते चाळीस पर्सेंट वाढ कर करून ह्या सर्वसामान्य गरीब जनतेवर, सर्वसामान्य ग्रा शहरातील लोकांवर अत्याचार अन्याय होत आहेत. हे करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण करवाढ करत असताना कोणती बॉडी अस्तित्वात नाही. गेल्या दोन हजार बावीसचा ठराव दाखवून त्यांनी जर करवाढ केली असेल, अस्तित्वात नाही, निव्वळ अधिकारी जर करवाढ करत असेल तर हे येणाऱ्या काळात हे लोकशाही राहिली नसून हुकुमशाहीकडे चालला. तर मनमानी जर करवाढ होत असेल तर हे मान्य नाही आम्हाला. हे करवाढ जे जाचक करवाढ आहे तात्काळ रद्द केली पाहिजे व भविष्यात ह्या करवाढीबद्दल आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. कारण करवाढी जर ज्या जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही. कारण मनमानी हे आम्हाला मान्य नाही. जनतेच्या खिशातून लुटायचं न बाकी भ्रष्टाचार करायचा हे काय कुठपर्यंत चाल-, चालणार आहे? गेल्या चार वर्षापासून महानगरपालिकेच्या नगरपालिका निवडणुका नाही, जिल्हा परिषद निवडणुका नाही, पंचायत समित्या निवडणूक नाही, पण लोकशाही संपल असं आम्हाला भीती वाटायला लागली. न जे अधिकारी अधिकारीशाही जर येत असेल, न हे एकटाच एकटाच नि-, अधिक अधिकार अधिकारी निर्णय घेत असेल तर लोकशाहीचा अर्थ काय? सर्वसामान्य जनता आता मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, लोकांच्या खिशात पैसे नाही, शेतकऱ्यांची लूट होत आहे, शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, न शेतकरी ग्रामीण भागातील लोकांना रोजगार हाताला काम नाही. न जे कोटपर्यंत लाईट बिल मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, लाईट बिलची युनिट मोठ्या प्रमाणात वाढला आहे, लाईट बिल भरावं काय, जेवणाचं आपण दोन टाईप जेवणाच्या जेवणाच्या विवंचित आहे लोकं, तर म्हणून हे करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे. आज माननीय सी ओ साहेब नाही न सांगता एक तर शनिवार रविवारी पूर्ण सुट्टी राहते, न अधिकारी स-, शुक्रवारी चार वाज सकाळ बारा वाजता चालला जाते, न सोमवारी चार वाजता येते. मग काम कसे करायचे? जर काम होत नसेल तर हे चुकीचं आहे. जर सा-, सर्वसामान्य माणसाचे आता आम्ही आम-, सी ओ साहेबला विचारत आम्ही यवतमाळला गेले, ठीक आहे यवतमाळला काम करते, पण सोमवार हा दिवस वर्किंग डे आहे, तर सोमवारी हजर राहिले पाहिजे, लोकांचे काम ऐकले पाहिजे. तर म्हणून अधिकारी इथं हजर राहत नाही, सर्वसामान्य लोकांचे काम होत नाही. हे म्हणते का तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, अरे पन्नास साठ टक्के लोक ऑब्जेक्शन घेत नाही, मग तुम्ही कर वाढ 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 केली तर कायमस्वरूपी राहणार, मग ऑब्जेक्शन घेणार नाही अनेक लोक ऑब्जेक्शन घेत नाही, कारण लोकांना काम राहते, काही लोकांना समजत नाही. मग तुम्ही सरसकट दहा ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढून टाकायची, जर पन्नास टक्क्यांनी लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही मग ते कायम होईल ना, मग ते बिचारा कायमस्वरूपी त्यांना कर वा भरावा लागेल. म्हणून ह्या जाचक अटी, हे जाचक जो कर आहे ह्या लादलेला मोठा कर आहे, ह्या तात्काळ मागे घेतला पाहिजे.
जिजिया कर म्हणते याला, जिजिया कर, जे मुसलमानाचे
हा या.
हो, तुगलकी फरमान आणि जिजिया कर.
हा? वाप-, वापस घेतला पाहिजे, अशी सर्व सर्वसामान्य आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. जर हा कर वा-, मागे घेतला नाही तर आम्ही येण्या-, येण्यासमोर तीव्र आंदोलन करू व अनेक अशा सुविधा, पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात गंभीर आहे, पाणी बरोबर भेटत नाही, पाच पाच दिवस अनेक म-, नगरपालिका अनेक वार्डात पाणी मिळत नाही, पाणी शुद्ध नाही आहे, न पाईपलाईन फुट-, फुटलेली आहे, स्टोरेज टँक वाढवायचा विषय नाही यांचा, मग फिल्टर प्लांट नाही आहे, मग ह्या सुविधा दे-, देणं नाही आहे, तर यांना करवाढाचे सुचलं हे अतिशय गंभीर आहे. तात्काळ हे करवाढ मागे घेतली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची वणी विधानसभेतील काँग्रेस पक्षाची शहर काँग्रेस पक्षाची मागणी आहे. भविष्यात जर हे मागणी मान्य नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरू.